महोदय सापडलेत आणि प्रश्न हल्ली लागत नाहीत. अम, अ, म्हणजे तीन स्पेसिफिक प्रश्न आहेत मंत्री महोदय. एक तर हेमोग्लोबिन जेव्हा कमी होतं तेव्हा आयर्नचे औषधं लागतात, पण अलीकडे ही शिबिरांची प्रथा एवढी झाली आहे सोलापुरात आणि सगळीकडे आरोग्य शिबिर आरोग्य शिबिर की सगळ्या गोळ्या गोळ्यांच्या वाटप हे शिबिरांमध्ये होतो आणि ज्यांना नको आहे त्यांना पण जबरदस्ती त्या गोळ्या दिल्या जातात. आयर्नच्या असतील, सगळ्या शुगरच्या असतील, नसताना आजार नसताना पण गोळ्या वाटप झाली वाटप झाली केली जाते आणि त्यामुळे सिव्हिल हॉस्पिटलमध्ये गोळ्यांचा तुटवडा आहे. सिव्हिल हॉस्पिटलमध्ये गरोदर महिलांना आयर्नच्या गोळ्या औषधं उपलब्धच नाही आहेत, कारण का त्याची वाटप ह्या शिबिरांमध्ये झाली आणि काही प्रमाणात शिबिरांमध्ये एक्सपायर्ड असलेल्या गोळ्या पण दिल्या. आता तुम्ही महाराष्ट्राच्या जनतेला तुम्ही व्हेंटिलेटरवर ठेवलंय, कारण का ह्या सिव्हिल हॉस्पिटलमध्ये, महाराष्ट्राच्या अनेक सिव्हिल हॉस्पिटलमध्ये गेले सहा सात महिने सीटी स्कॅन मशीन बंद आहेत. त्यांना तुम्ही सांगताय प्रायव्हेट हॉस्पिटलमध्ये जा, तिकडे ते पंधराशे पंधराशे रुपये घेतायत. आणि सीटी स्कॅन मशीन असून मेडिकल सेक्रेटरीकडे आम्ही गेलेलो, त्या म्हणाल्या एक महिन्यात सुरू होणार आहे, कारण का कॉन्ट्रॅक्ट दुसऱ्यांना दिलंय, टेंडर हे ते ऍज युजल सगळं आउटसोर्सिंगवर चाललंय. solapur सिव्हिल हॉस्पिटलमध्ये पूर्ण हैदराबाद आंध्राची लोक येतात, कर्नाटकची लोक येतात आणि तुम्ही साधी सिव्हिल सीटी स्कॅन मशीन अजून सुरू नाही करू शकलात. ही शोकांतिका आहे. सीटी स्कॅन नाही, एम आर I नाही, गोळ्या औषधं नाही, मग ते सिव्हिल हॉस्पिटलमध्ये नेमकं चाललंय काय? ते फक्त कर्मचाऱ्यांचा वापर शिबिरांसाठीच करणार आहेत का आपण? हा माझा पहिला प्रश्न आहे. आणि दुसरा प्रश्न, सोलापुरातच एक हंड्रेड बेडेड शंभर बेडेड शिशु आणि महिलांचं हॉस्पिटल तयार आहे, एक वर्षापासून तयार आहे, आणि पण तिकडे फर्निचर किरकोळ कारण फर्निचर नसल्यामुळे ते तुम्ही सुरू करत नाहीत. सिव्हिल हॉस्पिटलचं प्रेशर जे आहे ते कमी करण्यासाठी तुम्ही हे हॉस्पिटल सुरू केलं आमच्या काळात आणि आता ते तुम्ही म्हणजे चालू करत नाही आहात, ते फक्त इमारत बांधून तयार आहे.
प्रश्न घ्या, प्रश्न.
तर हे दोन प्रश्न आहेत स्पेसिफिक आणि प्लीज हे टाइम बाउंड उत्तरं द्या. सीएस ची मीटिंग घेऊ, हे घेऊ, टाइम बाउंड उत्तरं द्या की सिव्हिल हॉस्पिटल सोलापूरला सीटी स्कॅन मशीन कधी सुरू होणार?
आपल्याकडं सिव्हिल हॉस्पिटल हे वैद्यकीय शिक्षणाच्या अंडरखाली येतं ताई. एक देतो असा मला विचारलेलं मी माझं उत्तर देतोय. आणि आपण जो आरोग्य शिबिराचा जो मुद्दा उपस्थित केला ताई, तुम्हाला त्रास होणं साहजिक आहे, कारण आम्ही जनतेची तिथं सेवा करतोय आरोग्याच्या विभागात. आणि दुसरी गोष्ट, माझ्या शासकीय विभागातल्या कुठलीही औषधं त्या आरोग्य शिबिरामध्ये वापरली जात नाही, ते बाहेरनं परचेस करून एनजीओ कडनं घेऊन त्या ठिकाणी ते वाटप केलं जातं. आपण याची माहिती घ्यावी. दुसरी गोष्ट, गेल्या आता ते गेले वर्षभर आमच्या काळामध्ये ते तयार झालं. मला तिथल्या सन्माननीय आमदार महोदयांनी ह्या गेल्या दीड वर्षामध्ये ज्यावेळेस सरकार बदललं त्यावेळेस त्यांनी एक पत्र दिलं का त्या हॉस्पिटलच्या विषयी त्यांनी सांगावं? एक पत्र माझ्याकडे त्यांचं आलेलं नाही. आज ह्या प्रश्नाला जोडून आपण एक प्रश्न रेज करता, ह्या प्रश्नाला जोडून एक प्रश्न रेज करता आणि सांगता की अशा
ठीक आहे, ठीक आहे, आपण स्पेसिफिक उत्तर द्या, आपण स्पेसिफिक.
उत्तर द्या.
पद्धतीचं स्पेसिफिक उत्तर आहे याचा. त्याच्यामुळं ज्या ठिकाणी आतापर्यंत माझ्या सिव्हिल हॉस्पिटलला औषधं नाहीत अशा पद्धतीची एकही तक्रार माझ्याकडे नाही, किंवा अशा पद्धतीची जर तक्रार उपलब्ध झाली असेल तर त्याला गेल्या आठवड्यामध्ये त्याच्या सर्व काही पूर्तता केली जाईल.
बसा, सांगतो सांगतो अ बसा, सांगतो ना, तुम्ही बसलात तर सांगतो. मंत्री महोदय, मंत्री महोदय बसा तर खरं. अहो बसा बसा, ठीक आहे. मंत्री महोदय, साधारणपणे ज्या वेळेला सरकारकडनं काम अपेक्षित असतं ते केवळ विधानसभा सदस्यांनी पत्र दिलं तरच काम होणं म्हणून अपेक्षित नसतं. हे सरकारचं काम आहे. सन्मान्य सदस्यांनी जो प्रश्न आपल्यासमोर मांडलेला आहे तो प्रश्न सोडवण्यासाठी आपण उचित कारवाई त्वरित करावी.
इमिडिएट त्याची त्याची कारवाई, त्याची माहिती घेऊन ताबडतोब त्याच्यावरती कारवाई केली जाईल.
चला देशमुख साहेब बोला. अनिल देशमुख साहेब बोला.
अध्यक्ष.